तुम्ही कधी समुद्रवेलाची पानांची रेसिपी खाल्ली आहे का? अतिशय चवदार चविष्ट अशी ही रेसिपी होते. ही एक रानभाजी आहे. तर याची संपूर्ण माहिती आणि याची रेसिपी आपल्या व्हिडिओमध्ये आपण आज बघणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर रेसिपीला आपण आता सुरुवात करूया. त्याचबरोबर ही अळूची पाने नाही तर ही विधारा किंवा समुद्रवेलाची पाने आहेत. हे पावसाळ्यामध्येच मिळतात जास्त करून, कारण की तेव्हा हे स्वच्छ असतात. ही एक रानभाजीच आहे, याची भाजीसुद्धा बनते. तसेच या पानांच्या बऱ्याच रेसिपीसुद्धा बनतात. त्यातीलच एक रेसिपी आपण आज बघणार आहोत. सर्वप्रथम पानं स्वच्छ धुवून घ्यायची आणि अशा पद्धतीने छान झटकून घ्यायची. एक एकही पान तुम्ही धुवू शकता. आता स्वच्छ करून घेतलेली आहे. मागील डेट किंवा जाड भाग आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. पानाला दुपळ मारून सुद्धा आपण कट करून घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने इथे आपण पान कट करून घेऊया. स्वच्छ आणि नीटनेटकं पान अशा पद्धतीने आपल्याला कोवळं पान कापून घ्यायचं आहे. असे सर्व पाने आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. एका पॉटमध्ये एक वाटी बेसन, अर्धी वाटी तांदळाचं पीठ, चवीपुरतं मीठ आणि कोरडे मसाले आपल्याला इथे टाकून घ्यायचे आहे. यामध्ये तीळ, ओवा, तिखट, मीठ, धना पावडर, जिरा पावडर या पद्धतीने सर्व साहित्य इथे टाकून घ्यायचं आहे. आपल्या गळ्याला हे पानं कसेच खवखवत नाहीत. जसे अळूच्या पानांमध्ये आपल्याला चिंच, गूळ असं टाकावं लागतं, इथे आपल्याला काहीच टाकायची गरज नाही, एवढंच साहित्य पुरेसं आहे. आता थोडा कढीपत्ता इथे कट करून घेऊया आणि थोडं थोडं पाणी टाकून याला आपल्याला मिक्स करायचं आहे. या पद्धतीने हे पीठ असं आपल्याला मिक्स करायचं आहे. यामध्ये बेसन आहे आणि तांदळाचं पीठ आहे म्हणून थोड्या वेळासाठी याला आपण रेस्ट देऊया. पाच मिनिटासाठी अशाच पद्धतीने ठेवून घेऊया आणि पानावर नंतर ह्या पद्धतीने आपल्याला स्प्रेड करून घ्यायचं आहे. तुम्ही स्पॅच्युलाच्या साहाय्याने सुद्धा स्प्रेड करू शकता. तुम्हाला वाटल्यास तुम्ही थोडं या बॅटरमध्ये पाणीसुद्धा ॲड करू शकता. जसं जसं पानाला लागेल या पद्धतीने आपल्याला लावायचं आहे. तुम्ही हाताने सुद्धा इथे स्प्रेड करू शकता. तर मी अशा पद्धतीने सर्व पाने एकावर एक लावून घेत आहे. याच्या मी दोन वड्या बनवणार आहेत, तर पाच पाच पानं मी अशा पद्धतीने लावणार आहे. तर एकावर एक ठेवून आपल्याला पानं हे लावून घ्यायचे आहे आणि या पद्धतीने हे वडीही दुमडून घ्यायची आहे. आता बाजूचा जो भाग आहे तो सुद्धा आपल्याला पलटवून घ्यायचा आहे. त्या अगोदर थोडं बॅटर आपण लावून घेऊया आणि अशा पद्धतीनं फिट्ट दुमड आपल्याला मारायची आहे. तर ही आपली एक वडी तयार झालेली आहे.
बघा, ही वडी आपली तयार झालेली आहे. एक टूथपिक असेल ती सुद्धा आपण यामध्ये टाकून देऊया, म्हणजे वडी ही सुटणार नाही. अशा दोन वड्या मी बनवून घेतल्या. आता वाफेवर आपण ठेवून घेऊया. एका कढाईमध्ये पाणी ठेवायचं आणि स्टँड ठेवायचं, जाळीदार प्लेट ठेवायची आणि अशा पद्धतीने दोन्हीही वड्या आपण इथे ठेवून घेतलेल्या आहेत. थोडं सारण जर उरलेलं असेल तर तुम्ही वडीच्या बाहेरच्या साईडनं सुद्धा लावू शकता. तर मी थोडं सारण उरलं होतं म्हणून वरून स्प्रेड करून ठेवलेलं आहे. आता झाकून घेऊया. पंधरा मिनिटासाठी मंद गॅसवरच आपल्याला ठेवायचं आहे. व्यवस्थित शिजेपर्यंत आपल्याला हे ठेवायचं आहे. बघा, या पद्धतीने आपल्या वड्या आता तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता मी काढून घेतलेलं आहे वरचं. तर आता वडी ही पूर्णपैकी थंड झाल्यानंतरच आपल्याला कट करायची आहे. त्या अगोदर अशा पद्धतीने मी ठेवून घेतलेली आहे. पूर्ण वडी ही थंड झालेली आहे. बघा, खूप छान फ्ल रंगही आलेला आहे आणि फ्लेवरही खूप छान आलेला आहे. बघा, वडीच्या आतील ज्या लेयर्स आहेत त्यासुद्धा खूप छान आलेल्या आहेत. अशा पद्धतीने आता हे कट करायचे आहे. व्यवस्थित कट करून घेऊया. बघा, खूप छान लेयर्स आलेले आहेत. चवीलाही ह्या तुम्ही अशाही खाऊ शकता, तुम्ही तळून खाऊ शकता, फ्राय करू शकता. तर वड्या ह्या तुम्हाला वाटतील तशा खाऊ शकता. जर तुम्हाला रसाभाजी करायची असेल तर रसामध्ये सुद्धा तुम्ही ह्या तळून वड्या किंवा अशाही टाकू शकता. तर खमंग खुसखुशीत अशा आपल्या वड्या ह्या होणार आहेत. तर आता आपण ह्या तळून घेऊया. गॅसवर तेल गरम करायला ठेवायचं आणि मंद आचेवर ह्या वड्या आपल्याला तळायच्या आहेत. बघा, हळूहळू ह्या वड्या आपल्याला तळायच्या आहेत. व्यवस्थित लेअर सुटतात आणि आतपर्यंत तेलही जातं आणि वडीही तयार होते. बघा, खमंग खुसखुशीत आपली समुद्रवेलाच्या पानाची तसेच विधाराची वडीही तयार झालेली आहे. आरोग्याच्या दृष्टीने अतिशय उत्तम आहे, चवीलाही खूप छान लागते. बघा, वडी आहे तयार. तर लहानापासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच ही वडी आवडणार. नक्की करून बघा. आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.